नमस्ते, मी जगन्नाथ शिंदे. मित्रांनो, आपण पुनर्जन्माविषयीच्या कथा ऐकतोय. पुनर्जन्म म्हणजे काय याच्यासाठी आपण स्वतंत्र एक भाग केलेला होता, तरी सुद्धा मी थोडक्यात सांगतो. पुनर्जन्म म्हणजे माणसाच्या इच्छा अपुऱ्या राहिल्या आणि काही कारणानं त्याला मृत्यू आला तर पुन्हा माणसाचा जन्म त्याला मिळतो. आत्मा त्याचा कुठल्या तरी शरीरात मध्ये प्रवेश करतो. ह्या कथा पाहतोय आपण. मध्ये एक 7-8 दिवसाचा आपणाला खंड पडला. त्याचं कारण मीच. माझी 60वी कादंबरी मी लिहितोय. इतका गुंतून गेलो होतो की इकडे काय करावं असं मला वाटलंच नाही, संधीच मिळाली नाही. ठीक आहे, आता आपण कथा सुरू करूया. काय झालं, त्या चार मैत्रिणी कॉलेजपासून, कॉलेजमध्ये चार मैत्रिणी आणि त्यांची मैत्री आजपर्यंत टिकून होती. त्याला कारणही तसंच होतं. चौघींची लग्न झालीत, चौघी चार शहरामध्ये सासरी गेले, पण दरवर्षी या चौघी जणी कुठं ना कुठं तरी फिरायला जात. आता यंदा सुद्धा त्या आल्या, तापोळ्याला यायचं ठरवलं. अरे तापोळा म्हणजे काय, अरे निसर्ग काय तिथला, निळभर पाणी, मऊ रेती, आणि या ठिकाणी जायचं असं म्हणून त्यांना खूपच आनंद झाला होता. त्या ठिकाणी आल्यानंतर महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाची रूम त्यांना मिळाली. भाग्यवंत त्या, कारण या रूमच्या समोरच अगदी अथांग असा मोठा सागर, त्याच्या लाटा येतात ना, थेट थेट त्या बिल्डिंगला भेटतायत, त्या रूमपर्यंत येत आहेत असं वाटतं. त्यांनी आले आले बॅगा टाकले, काही सुचलं नाही त्यांना. त्यांनी भरा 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 त्या रूममधनं बाहेर पडल्यात आणि समुद्रकिनारी गेले. गेल्यानंतर खट्याळ मुलासारखी प्रत्येकीचं वागणं सुरू झालं. शिरल्या डायरेक्ट पाण्यामध्ये शिरल्या त्या. पाण्यात कुणी डुंबत होतो, कुणी भिजून घेत होतो, कुणी एक दुसरीच्या अंगावरती पाणी उडवत होत्या. सुमन विधवा होती, पण तिला सुद्धा पुन्हा एकदा तारुण्य आलं होतं, एकदम तारुण्य आलं होतं. आणि ती सुद्धा त्याच्यात मध्ये मिक्स झाली होती. चौघी जणी खूप वेळ डुंबल्या डुंबल्या, असं मस्तपैकी वाटलं त्यांना, अगदी तृप्त मन झालं, अगदी शरीरात मध्ये वारूळ फुटलं. मग चौघी जणी बाहेर आले ओल्या अंगानं.
वाळूवरती पडून राहिले, निशब्द झाल्या होत्या. ज्यावेळेस आपण खूप काही चांगलं करतो, चांगलं पाहतो, त्यावेळेस माणसाचे शब्द विरून गेलेले असतात, शब्द सुचत नाहीत. आता तापळ आपलं गणपतीपुळे म्हटल्यानंतर तिथं अनेक खेळणी असतात. घोडागाडी असते, स्पीडबोट असते, मोटरबोट असते, अशा अनेक त्या ठिकाणी पर्यटकांच्या सुविधासाठी सुविधा असतात. एक घोडा मला दौडत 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 त्यांच्या जवळ आला. आल्यानंतर त्यांना म्हटला, घोड्यावर कोणाला बसायचंय का? ती मीना म्हटली, मी नाही बाई बसणार, मला नाही जमायचं. त्याच्यानंतर राधा तेच म्हटले आणि मधुराही तेच म्हटले. सगळ्यांनी आग्रह केला, सुमनला. आता सगळ्यांचा आग्रह काय मोडवाना दिला. अरे आनंदच एवढा होता ना, पाण्याचा स्पर्श म्हणजे कितीतरी आनंद वाटतो मनाला, अगदी काळजाला स्पर्श झाला असं वाटतं. ते घोड्यावर बसले, घोडा पुढे निघाला, ती घोड्यावर पुढं आणि घोडेवाला पाठीमागच्या बाजूला तिला खिटूनच बसला होता. घोडा दौडत होता, दौडत होता, दौडत होता आणि काय झालं कुणास ठाऊक, त्या सुमनला तो स्पर्श आपला कुणातरी जवळच्या माणसाचा आहे, अगदी मोहनचा आहे असं वाटायला लागलं. हवाहवास असं स्पर्श वाटला. घोडा काही अंतरावर गेल्यानंतर थांबला. दोघं खाली उतरले. का हो? काय नाही, मला काय नाही, कसं सांगणार आहे बाई, आपल्या मनातली गाठ सहजासहजी खोलत नाही. सुमन, सुमन, माझं डायरेक्ट नाव घेतलंस? ओ, ओळखतो तुम्हाला, तुम्ही सातारचे. हो. आर्यांगल महाविद्यालयाच्या बाजूनं उजव्या बाजूनं जाणाऱ्या गल्लीमध्ये तुमचं घर आहे. हो. पण हे तुला माहीत कसं? कारण तुम्ही माझी बायको आहात आणि ती माझी सासूरवाडी. खोटं शक्य, कसं शक्य आहे? कसं शक्य आहे? 4 वर्षापूर्वी माझा मोहन सातारवरनं पुण्याला जात असताना शिरवळमध्ये झालेल्या अपघातात मध्ये मरण पावलाय. काही असेल, पण तू माझी पत्नी आहेस. सुमना, तुला आठवत नाही का?
27 जानेवारी रोजी आपलं लग्न झालंय. आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे तू. हो, पण हे हे कुठं माहिती मिळवलीस तू? माहिती नाही, सारं मला तोंडपाठ आहे. तुला सांगू, तुझ्या शरीरावरची एखादी खूण सांगू? हो हो, सांग बघू. तुझ्या छातीच्या खालच्या बाजूला एक भला मोठा तीळ आहे. कसं माहित तुला? अरे माझी पत्नी आहेस तू. पूर्ण नग्न अवस्थेत मी तुला पाहिलेली आहे अनेक रात्री. नाही नाही नाही, तसं काही नाही, तसं काही नाही. चल, मला माझ्या मैत्रिणीकडे नेऊन सोड. चल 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 चल, मला पहिलं माझ्या मैत्रिणीकडे नेऊन सोड. ती घोड्यावर बसली, निशब्द झाली होती, पण कुठंतरी हरवली होती ती. ती विचार करत होती की याला कसं माहीत आहे. दुसरं मन लगेच म्हणत होती, कसं शक्य आहे? माझं साधारण 35-38 वय आणि याचं 25-27 वर्ष वय हे कसं शक्य आहे? मैत्रिणीजवळ आली, पण बोलणंच हरवली. कोणाशी फारसं बोलतच नव्हती ती. त्या विचारातच गढून गेली होती. तो घोडे घेऊन निघून गेला तरी पण त्याच्या विचारातच तीच गुंतून गेली होती की रूमवर गेल्या, कुणाशी ती बोलली नाही. जेवायला गेल्या, जेवण सुद्धा तिनं केवळ भात चिवडावा म्हणून चिवडला. दर्शनाला गेले, तिथंही तिनं मनासारखं जेवली नाही, दर्शन घेतलं नाही. दर्शनाच्या रांगेत सुद्धा तो पाठीमागच्या बाजूला उभा होता. रात्री रूमवर आल्या, सगळ्या जणी झोपल्या, सगळ्यांची झोप लागली, पण सुमन मात्र जागी होती. तिची दोन मनं एकमेकाशी भांडत होती. कोण हा मोहन? एक म्हणून होतं खरंच तू तुझा नवरा असावा. दुसरा मन आपलं त्याचं म्हणत होतं की नाही नाही, तो माझा नवरा नाहीये, नाकारत होतो. साधारण 12-1च्या दरम्यान ती उठली, बाहेर गॅलरीमध्ये उभी राहिली, पाहिलं तिकडे समुद्राकडे. तो समुद्र असा गरजत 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 मध्ये किनाऱ्यावरती येत होता आणि हिची सहज लक्ष गेली. त्या रूमच्या बाहेर एक माणूस उभा होता. ती बाहेर आली. कशासाठी आलायस तू इथं? का मला सतावतोस तू? नाही, तुला भेटायला आलो. तू माझी आहेस, तू माझी पत्नी आहेस, माझी पत्नी आहेस तू. मी तुझा आहे, तू माझी आहेस.
ती निघून रूमवर गेली. झोप तिला लागली नाही, पण तिच्या मनात मध्ये सारखं येत होतं की हा मोहन नक्की कोण. दुसरं मन म्हणत होतं तुला तुला फसवते का. या विचारचक्रामध्ये ती होती. दुसऱ्या दिवशी पुन्हा तो घोडेवाला त्याच ठिकाणी आला. आल्यानंतर तो म्हटला, घोड्यावर बसताय का? आणि मैत्रिणीनं आग्रह करण्यापूर्वीच ती गुटली आणि घोड्यावर बसली. कुठलंही आकर्षण होतं. घोडा चालला होता, तो पाठीमागे बसला होता, लगाम हिच्या हातात होतं, पण मनाला मात्र लगाम बसली नव्हती. पुढे गेल्यानंतर म्हटली, थांबव घोडा. ते दोघंजण उतरले. तू काय बोलतोस ते मला काहीच कळत नाही. कळेल. माझ्या आई वडिलांना तुला भेटायची इच्छा आहे, त्यांनी माझ्याशी बोललेत. काय तू आई वडिलांना सांगितलंस? दुसरा पर्यायच नव्हता, मी कुणाला सांगणार होतो, कोणी माझं इथं. पण उद्या आम्ही जाणार आहेत. नाही जाणार तू, मला माहीत आहे तू जाणार नाहीत. माझ्या आई वडिलांशी तू बोलणार आहेस. तिघी मैत्रिणी निघून गेल्या, पण सुमन मात्र गेली नाही. सुमन त्या मुलाबरोबर त्याच्या घरी गेली. किती सुंदर आहे, पण हा जोडा कसा ठरू शकेल? बाबा, हा तुमचा मुलगा? हो. हा मला पत्नी का मानतोय? सांगतो तुला. हा, याचं नाव प्रभाकर, आमचा मुलगा. हा बोट चालवण्यात अत्यंत तरबेज. किनाऱ्यावरती अनेक स्टंट करायचा. लोक पाहत बसायचे. अगदी समुद्रात खोलवर तो जायचा, उलटी पालटी बोट करायचा. आणि त्या दिवशी वादळ होतं, वादळ होतं आणि त्या वादळात त्याला जाऊ नको म्हटलं असताना तो आतमध्ये गेला. बाहेर आलं ते त्याचं प्रेत. आणि त्याला आम्ही घरी घेऊन गेलो. त्यावेळेसपासून तो सांगतो की माझं नाव मोहन आहे. आम्हाला आई वडील म्हणून तो नाकारतोय. सारखं म्हणतो माझ्या बायकोला मला भेटायचे, मला सातारला जायचंय. आम्हाला गूढ काहीच उकला ना. बेटी, तूच काही ते मार्ग काढ यातनं. असं करा, तुम्ही माझ्याबरोबर सातारला चला. हा मोहन म्हणतोय ना, मोहनला सुद्धा बरोबर घ्या, आपण सातारला जाऊ, माझ्या आईवडिलांशी आपण बोलू, तिथं आपण त्याची परीक्षा घेऊ. मोहनचे म्हणजे प्रभाकरचे वडील आबा, मोहन आणि सुमन तिघजण सातारला आले. आर्यांगल महाविद्यालयाच्या कडला येताच तो धावत सुटला, धावत सुटला आणि गेला तसा सुमनच्या वडिलांच्या पायावर डोकं ठेवलं. मामा, मामा मला ओळखलत का? कोण तू? मी तुमचा मोहन. नाही नाही, कोण माझा मोहन? तुमचं जावई. वेळ लागलाय का तुला? आमचा मोहन कसा होता तुला माहीत आहे का? मी मोहन आहे. थोड्यात माई बाहेर आली. तो माईच्या पण पाया पडला सा. मामी मामी करून तिच्या पाया पडला. कोण आहे हा? सुमन हात आली. सुमन ही काय आहे? सारं सांगते. त्याने सगळी कथा सांगितली. माझ्या अंगावरच्या खुणा सुद्धा, गुप्त जागेवरच्या खुणा सुद्धा यानं सांगितल्या. याचा अर्थ नेमका काय होतो? गुंता निर्माण करणारा हा प्रश्न आहे. हे कोणाला तरी विचारावं लागेल आपणाला. आपला मोहन शिरवळ जवळ झालेल्या अपघातात गेला आणि मग हा मोहन कुठून आला असा? ठीक आहे, तुम्ही राहत, आपण माहिती घेऊया. शिवाजी कॉलेजमध्ये एक प्राध्यापक आहेत चव्हाण म्हणून, त्यांच्याकडे ते गेले. चव्हाणांना म्हटले की अशी अशी घटना घडलेली. चव्हाण म्हटले आमच्याकडे एक्सपर्ट पुनर्जन्मावरती अभ्यास असणारी व्यक्ती आहे, त्यांचं नाव दीक्षित, त्यांच्याशी बोलून घ्या. शिवाजी कॉलेजमधले दीक्षित आणि त्यांना वेळ दिला आणि त्यांनी तिथंच बोलवून घेतलं घरी. मोहन आपली बाजू सांगितली. प्रभाकरचे वडील जे गणपतीपुळेचे, त्यांनी आपली बाजू सांगितली. साध्या घडलेल्या घटना, तारीख, वार सांगितले. मग सुमनचे वडील आणि माई ह्या दोघांनी घटना सांगितल्या. दोन्ही ऐकून घेतल्यानंतर सरांनी सांगितलं, हे पहा, इकडं मोहनचा मृत्यू झाला शिरवळला, त्याच वेळे बरोबर मोटरबोटचा अपघात गणपतीपुळे झाला.
मोहनला मरायचं नव्हतं, पण अपघातात तो गेला आणि त्याचा आत्मा तसाच भटकत गेला आणि त्या क्षणात मध्ये मृत्यू पावलेला जो प्रभाकर त्याच्या शरीरात प्रवेश केला आणि प्रभाकर मोहन झाला. माणसाला पुनर्जन्म असतो तो असा. शरीर गेलं प्रभाकरचं, पण त्याचा आत्मा जो अतृप्त होता, बायको संसारात मध्ये त्याचं जे लक्ष होतं, त्यामुळं तो आत्मा मेला नाही, स्वर्गात गेला नाही. तो आत्मा बरोबर गणपतीपुळ्यामध्ये या तरुणाच्या शरीरात प्रवेश करता झाला. वयाचा इथं फरक नाहीये. आत्म्याला त्या क्षणीच मृत्यू पावलेल्या, अगदी मृत्यू पावतो पावतो अशा वेळेसच त्याच्या शरीरात प्रवेश झाला तर त्याला तो पुन्हा जन्म जगतो. तसंच इथं घडलेलं आहे. बाळा, एक सांगू तुला, हा पती म्हणून तू स्वीकार. त्याचा आत्मा त्याशिवाय शांत होणार नाही. त्याला पती म्हणून स्वीकार आणि संसार कर. आणि त्याप्रमाणे पुढं सुमन आणि या मोहनचा संसार सुरू झाला.